चला खाली, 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 खाली. घेतली बघा वाटे. चला बघा, चालू
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण घरी थांबलाव आणि आज आपल्याला खात टाकायला जायचा बेत आहे रानामध्ये. बघू, आज बायडी पण घरी आहे, बायडीला विचारतो मी, चल खात टाकायला यायचं का कसं म्हणून. जर आली तर बरं होईल. उरकला का बायडा? चला खात टाकायला जायचंय.
वा रे वा शहाण्या, मी काय लय भारी बाई आहे का? खत टाकायला की नेलास मला? मला येते का खत टाकाय?
आणि तुला काय येत आहे का?
काय येते का करून? मी घरी खत टाकण्यासाठी राहिले.
मग कशाला राहिलीस घरी?
मला मेहंदी काढायची म्हणून राहिले.
मग मेहंदी काढून काय कार्यक्रम आहे मेहंदी काढाय?
आबी अंकलचं लग्न आहे, तुला माहित आहे तरी आहे का की नाही गेले?
काय तुला कोण विचारणार तरी आहे का लग्नात?
हा, नाही विचारू दी. मला मेहंदी काढायची ना, म्हणजे तसं म्हणून लगे घुलवून मला न्यायचं का रानात खत टाकायला?
हां.
हा.
गुलू ने.
इळभर लगे तारायचं का नाही घाम गावस तर जा तुझी तू तुझं तुझं कर काम.
तर आता आपण आलाव रानामध्ये, इथं आपल्याला खात टाकायचं आहे. हो का, इकडलं एक उजव्या हाताचं एक, डाव्या हाताचं एक, या दोन तुकड्यामध्ये खात टाकायचं आहे. तेव्हा माणसं गडबड करायला लागले तर सोडा म्हणाले, ताबाळ आलं या. तेव्हा ते अण्णा पलीकडून, तेव्हा ह्या एक तुकड्यामध्ये टाकायचं आहे खत. ट्रॅक्टरमध्ये आणलाय मालकानं खत जाऊन, 60-70 पोते आणले तर पावसा पाण्याच्या आधी टाक. तर या इथं अण्णाला म्हणले तर लगेच पलटी मारून घ्या, म्हणजे खत जरा व्यवस्थित मिक्स होते. पावसा पाण्यामुळे लगेचच तेव्हा तिथून काढायला लागले सगळे ट्रॅक्टरमध्येच आहेत. इथं मालक बी उभारले तर ट्रॅक्टर कशी येऊन. तेव्हा सगळेजण लागले तर आता पलटी पिलटी मारून सगळ्याच्या वट्या बिट्या बनवून घेतल्या. आता तेव्हा आलाय दाद्या, दाद्याला म्हणायला लागले तर दाद्या पलटी मार लवकर, म्हणजे होईल लवकर काम. इकडं वटे बनवायला होतो तवर माणसासाठी जरा दोन तीन वाट्या कमी होत्या म्हणून बनवायला होतो. वटी बनवायची पण पद्धत आपल्याकडे लय सोपी आहे. फक्त एक सुई, सुईची गरज नाही ना कशाची गरज नाही, फक्त एक ब्लेड आणि जे आपले खताचं पोतं असते ते खताचं पोतं असलं की आपल्याला खत टाकायची वटी बनवायला येते. त्याचा एक व्हिडिओ मी टाकणार आहे. तर तुम्हाला जर ती पण व्हिडिओ बघायचा असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आपले आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा कसे आहेत व्हिडिओ ते. तर काय तेव्हा आता पोतं बनवित होतो, तर बनविताना माझ्या हाताला लागली ब्लेड. मम्मी लागली माझ्यावर चिडायला, नीट लक्ष पोरगं काम देऊन लक्ष देऊन काम करीत नाही म्हणून. पप्पा पण म्हणायला लागले कसं काय लागले ब्लेड, लक्ष करा. सगळेजण जवळ बसलेत. आता ते थोडं जखमजुडीचा पाला आणून लावायला त्या काकू हाताला, म्हणजे काय रक्त निघणार नाही. पप्पा पण म्हणाले जरा लक्ष देऊन काम करीत जा की आमच्या घरचीच ही सगळी फॅमिली आहे, आम्ही घरच्या घरीच गुते पद्धतीनं ती खात पांगवायला घेत आहोत.
तर गावामध्ये गेलतो कामाला. दाद्याला म्हणले कर आता ती लवकर पलटी मारून घे, आबाळ यायला म्हणजे उरका उरका म्हणून लागले तेव्हा माणसं कालवा करायला.
चला, खाली, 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 खाली. नीट बघा वाटे. चला बघा, चालू मी. चला. इकडून यायचं का? इकडून जायचं? हो.
इकडून, इकडून, इकडून तीर्थ आहे, इकडून जावा.
चला, चला बघा, चालू.
हा, व्हायला, व्हायला.
बस करा मग.
हा, मग आता ह्यांच्या सगळ्याचं घेऊ द्या.
सगळ्याचं कशाला, एक दोन झाले बस सॅम्पल.
हो काही आमच्या गावातले सगळ्यात मोठे मालक आहेत. बघा, ट्रॅक्टरनं खत चालला, ट्रॅक्टरनं. हं. सगळ्यात मोठे मालक आहेत आमच्यातले. बघा, ही ट्रॅक्टरनं खत आणला या.
हे खालतं, खालतं रे, थोडं. थोडं खालतं, तसं, राहू दे. राहू दे.
बा, कोणते कोणते पोते ते? उलटा फटाफटा.
हो ना अण्णा पुढं.
अण्णा वरी वा, वरी एक जण अजून.
तीन तीन, 12 पोते, हा. एकदाच 12 पोते, त्याला बेजार होत नाही.
हा, याला घ्या 12 पोते.
एकदाच, एकदाच काढल्यास तुम्ही टाकता लई बका बका.
ए, सोडा पोते. चला, बाया, बाया कुठे गेल्या? कुठं घ्या बिलेडी? हा.
तर त्या कोणत्या माझा चप्पल आहे त्या कोपऱ्यात आहे का?
इथं वरला कोणी, खाल्ला कोणी? तिथं कोण हातापाशी.
खाना खाना तुलता येईल.
काका, तीन तीन, तीन तीन सगळे.
चार चार घ्यावं लागतं. हा, तीन तीन.
चार चौक 16 होतात रे.
ए, यार, सोड की पोते. बघा तो तोंड निसते. शेंबा आले तर पुन्हा वाट लागून बस.
हा, धरा अण्णा.
तुम्ही तर मांडी घालून बसता का?
कुठं आहे काना तिथं? कविता, उठा उठा, सोडू लागा पुढे.
ब्लेड दे ना. तुकडा अजून एक. बस का?
मला तर वाटतंय दुसरीकडे जाणं होतंय का नाही की खात टाकायला लय आबाळ आलंय. आता एवढा कालविलेला आहे, एवढाच फक्त माल आता उचलायचा आहे आणि आता घरी जावं लागतंय काय की लय पाऊस आला. उगाच शेतकऱ्याचं नुकसान कशाला भिजवून करायचंय. पाऊस यायला आता म्हणून आम्ही इथं टेलर खाली बसला. हो का, इकडे बी बसल्यात काकू, आम्ही बी बसला इकडे. आता पाऊस लय यायला सटका. हो का, इकडे बी आमची मम्मी बसली आहे टेलर खाली.